स्टेशन काम तीन पुरस्काराने स्टेशन आज मीटिंग मधे। चोवीस मध्ये लोणून पोलीस ठाणे यांच्या पथकाने गोपनीय माहिती प्राप्त करून लोणून पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या दोन गुन्ह्यातील आरोपींना पकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला एकूण एक लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी केली आहे पकड वॉरंट मधील अकरा आरोपींना अटक करून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवलाय तसेच मुद्देमाल निर्गतीमध्येही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वोत्तम कामगिरी केली त्याबद्दल पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी लोणंद पोलीस स्टेशनचे प्रभारी सुशील भोसले साहेब पोलीस निरीक्षक गुन्हे प्रकटीकरण शाखेचे देवेंद्र पाडवी विष्णू धुमाळ साहेब फौजदार पोलीस हवालदार संतोष नाळे सर्जीराव धनाजी भिसे राहुल मोरे विठ्ठल काळे केतन लाळगे यांना बेस्ट डिटेक्शन ऑफ द मन बेस्ट रिकव्हरी ऑफ स्टोलन प्रॉपर्टी व बेस्ट पोलीस स्टेशन इन नॉन अवेलेबल वॉरंट हे पुरस्कार व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले याबद्दल लोणकर नागरिकांकडूनही लोण पोलीस स्टेशनचे सिंघम सुशील भोसले व त्यांच्या सहकार्याचे अभिनंदन करण्यात येत आहे